नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक नुकतीच संपन्न झाली, याची मतमोजणीही नुकतीच झालेली आहे. आता हे सर्व झाले असताना गेली 35 वर्ष फलटण तालुक्यामध्ये, फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये एकहाती सत्ता गाजवणाऱ्या राजे गटाला आगामी काळामध्ये आपल्या गटाची झाडाझडती करावी लागणार आहे. त्याचं कारणही असंच आहे, नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीचे उमेदवार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये तब्बल 16,000चं मताधिक्य या ठिकाणी घेतलेलं आहे. फलटण तालुक्यातील बहुतांश ग्रामपंचायती या राजे गटाच्या ताब्यात आहेत, त्याचबरोबर विकास सोसायटी या राजे गटाच्या ताब्यात असताना या ठिकाणी महायुतीचे उमेदवार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जे मताधिक्य मिळालेलं आहे हे लक्षणीय आहे आणि ही राजे गटासाठी आता चिंतेची बाब बनलेली आहे. यातूनच आता राजे गट आपल्या गटाची गावनिहाय झाडाझडती घेणार का याकडे फलटण तालुक्यातील फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. फलटण तालुक्यामध्ये गेली 35 वर्ष एखाती सत्ता राजे गटाने राखण्यात यश मिळवलेले आहे. सध्याच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर रिंगणात उतरले. याच महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित अजित पवार गटामध्ये राजेगट कार्यरत असताना दोघांच्याही या ठिकाणी अतिशय एकमेकांवरती टीका झाल्या आणि त्यामधूनच या ठिकाणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर या दोघांमध्ये जोरदार संघर्ष झाला. आणि याचं नंतर आपण गेल्या महिनाभर पाहिलं, लोकसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात दरी पडल्यानंतर या ठिकाणी <clears throat> महाविकास आघाडीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील या ठिकाणी निवडून आलं. हे होत असताना फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये <clears throat> राजे गटाने या ठिकाणी धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचं या ठिकाणी काम केलं. यामध्ये फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथ राजे आघाडीवर होते. यांनी तालुक्यामध्ये संपूर्ण शिस्तबद्ध प्रचार केला आणि जेमतेम या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराला या ठिकाणी मताधिक्य घटवण्याचा प्रयत्न केला. यामधूनही महायुतीच्या उमेदवारांनी मताधिक्य घेतलं आणि दरम्यानच्या काळामध्ये फलटण तालुक्यामध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील अनेक गावातील कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर पंचायत समितीचे माजी सदस्य असतील, Phaltan शहरामधील काही माजी नगरसेवक असतील, यांनी या ठिकाणी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला. हे करत असताना या ठिकाणी यामुळेच महायुतीचे जे उमेदवार होते माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना आघाडी मिळाली. विशेष बाब म्हणजे फलटण शहरामध्ये फलटण नगर परिषदेवरती राष्ट्रवादी काँग्रेस प्रणित राजे गटाची सत्ता आहे आणि या शहरामधूनही या ठिकाणी माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना मोठं मताधिक्य मिळालेलं आहे. आता आगामी काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणं या ठिकाणी बाकी आहे. यामध्ये नगर परिषदेची निवडणूक आहे, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, त्याचबरोबर फलटण तालुक्यातील 16 ग्रामपंचायतींच्या निवडणुका आहेत. याच पार्श्वभूमीवरती आता श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आपल्या गटातील कार्यकर्त्यांचा मेळावा घेणार का? आणि यामध्ये तसं पाहिलं तर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील बहुतांश गावामध्ये या ठिकाणी महायुतीचे उमेदवार रणजित नाईक निंबाळकर यांना मताधिक्य मिळालेलं आहे. एकंदरीत पाहिलं तर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील अनेक ग्रामपंचायती या राजे गटाच्या ताब्यात आहेत आणि राजे गटाच्या माध्यमातून, अदृश्य शक्तीच्या माध्यमातून या ठिकाणी धैर्यशील मोहिते पाटलांना मोठा या ठिकाणी मतदान करण्यात आलं. आणि हे होत असताना महायुतीच्या उमेदवारांनी फलटण कोरेगावमध्ये जे मताधिक्य घेतलंय हे येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण आहे. गेल्या 34-35 वर्षामध्ये राजे गटांनी फलटण या आपल्या बालेकिल्ल्यामध्ये एक हाती आतापर्यंत राज्य केलेलं आहे. असे केले असताना आगामी होणाऱ्या विधानसभेला मात्र जो माजी खासदारांचा गट आहे रणजित नाईक निंबाळकर यांचा भारतीय जनता पक्षाचा, आता या गटाची ताकद या ठिकाणी वाढलेली आहे आणि यामधूनच राजे गटाला भविष्य काळामध्ये या गटाचा मात्र निश्चितपणाने धोका असणार आहे. कारण मोठ्या प्रमाणावरती नुकत्याच झालेल्या निवडणुकीमध्ये भाजपमध्ये इन्कमिंग झालेलं आहे. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचं जे संघटना बांधणी आहे हीही मजबूत झालेली आहे. त्यामुळं भविष्यकाळात होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत या अतिशय चुरशीने होणार असल्याचे संकेत या ठिकाणी मिळत आहेत. याच पार्श्वभूमीवरती आता राजे गटाकडून आगामी काळामध्ये प्रत्येक गावनिहाय कार्यकर्त्यांची झाडाझडती होणार आहे का, गावामध्ये कोणकोणत्या गावामधून कोणकोणता कार्यकर्ता फुटून गेला आहे का आणि तो कशामुळे गेला आहे याबाबत झाडाझडती होणार का, याकडे फलटण तालुक्यातील कार्यकर्त्यांचे लक्ष लागून राहिलेले आहे. आजचा या व्हिडिओ आपणास कसा वाटला याबद्दल आपण जरूर कमेंट्स करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर आपल्याला काय वाटतंय ते कमेंट्स करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.